shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सव्वीस मे रोजी दुपारी चार वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस मे रोजी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे सव्वीस मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांमध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, जर ते नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये यश मिळेल, व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये भरभरून त्यांना यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे.
पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते अभ्यास तर करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात नाही राहत. ते मेहनत तर करतायत पण त्यांना व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये यश हे मिळत नाही किंवा त्यांचे लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, बऱ्याचदा संतानप्राप्तीमध्ये समस्या येतात. तर ह्या सर्व दोष का उद्भवतात? तर ते उद्भवतात आपल्या मुलांमध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या मुलांना किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण हा प्रभावी उपाय केला तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून त्यांची मुक्तता होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? तर तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय करू शकतो. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुलापर्यंत प्रत्येकाकरता तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ लागणार आहे. जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक नारळ लागणार आहे. जर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन वेगवेगळे नारळ हे लागणार आहे. एकच नारळ दोन्ही मुलांकरता तुम्हाला घेता येणार नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला जो नारळ घ्यायचा आहे त्याच्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा नारळ पु-, पहिला वापरलेला नसावा, नवीन आपल्याला बाजारातनं नारळ घेऊन यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लाल रंगाचा कपडासुद्धा नवीनच लागणार आहे ह्या उपायाकरता. तर आपल्याला काय करायचं आहे, लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा नारळ आपल्याला ठेवायचा आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आणि हा नारळ त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्याचबरोबर मोदक अतिशय प्रिय. जर तुम्ही मोदक बनवले असेल तर मोदक घ्या किंवा तुम्ही गूळ खोबऱ्या खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन गेले तरीही चालणार आहे. आणि ह्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तुमच्या मुलांना तुम्हाला तुमच्याबरोबर मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर आपल्याला आपल्या मुलांना उभं करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यावरनं घड्याळाचा काटा जसा फिरतो त्या रीतीने आपल्याला तीन वेळा हा नारळ गोलाकारमध्ये फिरवायचा आहे. आणि फिरवल्यानंतर हा नारळ जो आहे आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचा. अर्पण करताना आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मुलांच्या समस्या ह्या बोलायच्या. जर तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर तसं आपल्याला बोलायचं, किंवा त्यांना नोकरी मिळत नसेल तर तसं बोलायचं, किंवा त्यांना व्यवसायामध्ये यश नाही मिळत असेल तर तसं बोलायचं, त्यांचं लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असेल तर तसं बोलायचं. आपल्या मुलांच्या ज्या पण समस्या असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना हा नारळ अर्पण करताना बोलायच्या आहेत. त्यानंतर तिथेच मंदिरामध्येच बसून आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठणसुद्धा करायचं आहे.
आता जर तुमच्या मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांना ही सेवा करायला लावा. त्यांना तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायला लावा आणि शेवटी तुम्हाला एक वेळा फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहे. पण आता तुमची मुलं खूप लहान आहेत, त्यांना नाही वाचता येत असेल तर तुम्ही म्हणा, त्यांना त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. गणपती अथर्व शीर्षमची सेवा ही गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. म्हणून प्रत्येक आईने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही उच्च कोटीची सेवाही करायची, ज्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण होईल. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.